नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 26 मे 2025 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024च्या आयोजनाबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. राज्यसेवा 2024साठीची जी मुख्य परीक्षा आहे तर त्याचं वेळापत्रक जे आहे ते ऑलरेडी प्रसिद्ध झालेलं आहे. जे विद्यार्थी मुख्य परीक्षेसाठी पात्र झाले होते तर त्यांनी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची मुख्य परीक्षा जी आहे तर येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. 27-29 मे रोजी जे आहे तर ती राज्यसेवा मुख्य परीक्षेची परीक्षा जी आहे, पेपर जो आहे तो असणार आहे. तर याच्यामध्ये जाहिरात क्रमांक 13/2025, आयोगाच्या समक्रमांकाचे दिनांक 19 मे 2025 रोजीचे प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 27 ते 29 मे 2025 या कालावधीमध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 राज्यातील एकूण 6 परीक्षा केंद्रावर जे आहे तर ती घेण्यात येणार आहे. प्रस्तुत परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी ज्या आहेत अथवा आंदोलने असो किंवा मोर्चे असो, वाहनांची समस्या, अतिवृष्टी हे जे आहे याचा विचार करून विद्यार्थ्यांनी जे आहे परीक्षेच्या दीड तास आधी जे आहे तर परीक्षा केंद्रावर हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातले MPSC आयोगाने जे आहे ते इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले. तर परीक्षा कक्षातील अंतिम प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना परीक्षा कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात आयोगाची कोणत्याही प्रकारची जबाबदारी राहणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर MPSCच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेसंदर्भातलं MPSC आयोगाने काढलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे 26 मे 2025 रोजीचं.